मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघत आहात मानवधर्म की जय या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करीत आहे.
जीवनातील खरे सत्य म्हणजे काय असते? बापाने जीवनात किती कष्ट केले आहे हे मुलाला तेव्हाच कळते जेव्हा तो बाप होतो. खंत एकच की ते कळेपर्यंत उशीर झालेला असतो अन बाप तेव्हा फोटोत जाऊन बसलेला असतो. जीवनात कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही. इथे श्वासालाही किंमत मोजावी लागते. एक श्वास सोडल्याशिवाय दुसरा श्वास घेऊ शकत नाही. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार मिळते. याचा गरीब आणि श्रीमंतांशी काहीही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसते, परंतु दुसऱ्यांच्या कामात अडचणी निर्माण करण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म दिला, तिसऱ्या पानावर मृत्यू दिला. जे मधले दुसरे पान कोरे ठेवले ते मानवाच्या हातात आहे. मानव जसा जगतो किंवा कर्म करतो त्याप्रमाणे ते पान भरत जाते. या दुसऱ्या पानाला जीवन असे म्हणतात. एवढ्या लवकर जगातली कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी सतत बदलत असते. खोटेपणाचा वेग कितीही जास्त असला तरी ध्येयापर्यंत खरेपणाच पोहोचतो. भाव.